छोड़ो तो, मला छोड़ो तो, बहुत दर्द हो रहा है, मला छोड़ो तो मगे.
ए मुकेश अण्णा, बाई बाईला सोडा, पहिला केस सोडा तिची. मुख मखमली केस मुकेश अण्णा, अं, हे नितू काकूच्या केसाला हात लावाय नाही. मी मेहंदी लावल्या रात्री, तुम्ही मला लागला नाही ठेका टाकायला. बायकासनी मारून तुम्ही मोठं होऊ नका काकू, बस काय वाणी. मुकेश अण्णा, तुम्हाला एक सांगतो काय, त्या मॅच क्रिकेटमुळे तुमचं आयुष्य होणार नाही. तुम्ही इथनं पुढं काय गुडघ्याला फोडून घेणार नाही. सा तुम्हाला मी पहिल्या पण सांगत आलतो, काय सांगाल तो, बाईचा व्यवहार देऊ नका. तुम्ही क्रिकेटमध्ये आलाच का? तुम्ही का आला तुम्ही सांगा. सचिन तेंडुलकरच्या घरात तीच बोंब आहे, तिच्या पोरगीचा ब्रेकअप झालाय, तिचं मी बघू का इकडे विराट कोहली मॅच हरला आहे म्हणून तो हन बडून एका रन हारलाय तर तो राखीचा कॅन बघून बसलाय. मी कुणाकडे बघू? मी म्हणून कुणाकडे पुरणार नाही. तुम्हाला मी काय सांगाल तो, बाईला सांगाल तो, तुम्हाला पण काकू मी सांगितलं, पांडुदाला भूल नका, पांडुदाला भूल नका. केस दाढी बघून माणूस ओळखायचा नाही. माझी पण केस दाढी चांगली आहे, पण काय आमच्याकडे काय शेंगदाणा आहेत काय? हां, तुम्हाला मी काय सांगितलं, मॅच क्रिकेटमध्ये तुम्हाला काय कळत असलं तर खेळा, तर जिबलीनं जेवणार पाण्याने खेळा खेळा जाऊ तिकडे म्हणून. सकाळी पण मारला काय ते ना, पाठच पण मारला मारला म्हणून मी काय म्हणालोय, मला का कुणा कोणाचं बघू मी मी कुणा कोणाचं बघू?
Yes. Yes.
विराट कोहलीचं घरचं मी बघायचं, रोहित असं मी बघायचं, ह्याचा ह्याचा मुकेश अण्णाचं मी बघायचं, मी कोणा कोणाचं म्हणून बघू? हा होले ते मी काय मग करू, मी काय मग करू, कुणा कुणाचं मी बघायचं? हा, मला उन्हाचा त्रास व्हायला ना, एवढा I P एलचा त्रास व्हायला या. तुम्ही तुम्हाला शपथ सांगतो काय मुकेश अण्णा, त्या बाईची केस सोडा बघा. तुम्ही काय वाटेल ती धरा कर, बाईची केस सोडा, तुम्हाला सांगतो ऐका.